तर नमस्कार मित्रांनो, maharashtra राज्य शासनाने मध्य प्रदेशच्या धर्तीवर राबवण्यात येणारी लाडकी बहीण योजना ही maharashtra त देखील सुरू करण्याचा नियोजन अर्थसंकल्पात घेतलेलं आहे. दर महिन्याला पंधराशे रुपये मिळणार आहे. तर अर्थसंकल्पात निर्णय घेतल्यानंतर अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी या राबवण्याबाबतचा महत्त्वाचा शासन निर्णय व महिला व बाल विकास विभाग यांच्याद्वारे प्रकाशित करण्यात आलेला आहे. यासाठी तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना दर महिन्याला पंधराशे रुपये आपल्या खात्यात जमा होणार आहे. त्यासाठी आपण कोणते कागदपत्र आपल्याला लागतात हे आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहेत. तर मित्रांनो, या योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. योजना सुरू maharashtra शासनातर्फे सुरू झाली आहे. या लाभार्थी कोण आहेत? maharashtra राज्यातील लाभार्थी आहे. महिलांना पंधराशे रुपये आणि वार्षिक अठरा हजार रुपये लाभ होणार आहे. अर्ज ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीनं एक जुलै दोन हजार चोवीस रोजी सुरू झाली होती आणि त्याची शेवटची मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत आपल्याला या फॉर्म भरण्याची मुदत आपल्याला वाढवण्यात आलेली आहे. तर लवकरात लवकर आपण हा फॉर्म भरून घेणे आवश्यक आहे. तर या योजनेचा लाभ कोणत्या महिला घेऊ शकतात? तर लाभार्थी महिला maharashtra राज्य राज्याचे आवश्यक असणे आवश्यक आहे. ती विवाहित, विधवा, घटस्फोटित असेल तरी चालेल. किमान वयाचे एकवीस वर्ष पूर्ण आणि पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ घेता येईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्या व्यक्तीचे बँक अकाउंट असणे गरजेचं आहे आणि लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. आणि योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणते महत्त्वाचे कागदे लागत आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहेत. तर यासाठी आपल्याला लाभार्थीचे आधार कार्ड, maharashtra राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा राज्यातील जन्म दाखला, परराज्यातील महिलांनी राज्यातील पुरुषाबरोबर लग्न केले असेल तर ती पात्र असेल तर तिला तिच्या पतीचे रेशन कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला असं लागतील. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला, त्यात उत्पन्न वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत असणे आवश्यक आहे. पिवळे व केसरी कार्ड धारकांना उत्पन्न प्रमाणात सूट देण्यात आली आहे. बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स प्रत आपल्याला या ठिकाणी पाहिजे आणि पासपोर्ट साईज फोटो आपल्याला या ठिकाणी एकच लागतो, पण सोबत आपण दोन फोटो घेऊन जाणे गरजेचे आहे. आणि त्यानंतर रेशन कार्ड पण आपल्याला या ठिकाणी लागत आहे, जे आपल्याकडे असतं पिवळं आणि केशरी, ते आपण रेशन कार्ड पण घेऊन जाणे सोबत अनिवार्य आहे.